जय महाराष्ट्र.
या ठिकाणी नगरसेवक बाळा ओसवाल यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळेजी, चंद्रकांतदादा पाटील, मुरली अण्णा मोहोळ, रवींद्रजी चव्हाण साहेब, पांडेजी, मुरली अण्णा मोहोळ, बाबाशेठ मिसाळ, शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे आणि या प्रवेशासाठी जमलेले सर्व शिवसैनिकांनो, आता आपल्याला भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश आपल्याला करायचा आहे. त्यासाठी तुम्ही सगळेजण उपस्थित झालात, तुम्हा सगळ्यांचा आभार मानतो. सबका साथ सबका विकास या घोषणेमधून आपण जे अट्रॅक्ट झालो भारतीय जनता पार्टीकडे, मूळचे स्वयंसेवक असल्यामुळे हिंदुत्व हे काही सांगायची गरज नाही आणि हिंदुत्वाची चाड असलेले आम्ही कार्यकर्ते 2 वर्ष कुठेतरी चुकल्यासारखे वाटत होतो आणि म्हणून पूर्ववत पुन्हा एकदा त्या रस्त्यावरती आम्ही यायचं म्हणून 5 जणांनी ठरवलं आणि आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही प्रवेश करत आहोत. आपण आम्हाला योग्य ते आशीर्वाद कायम द्याल आणि तुम्ही जे आशीर्वाद द्याल त्या ऋणामध्ये कायम राहण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता करेल, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी पुण्यनगरीचे खासदार केंद्रीय मंत्री मुरलीधरअण्णा मोहोळ यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी उपस्थितांना संबोधित करावं.
आपल्या पक्षाचे राज्याचे अध्यक्ष, राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब, आपले माजी प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे आपले नेते, राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा, आपले सर्वांचे नेते आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, महाराष्ट्राचे सरचिटणीस राजेशजी पांडे, सुनील भाऊ कांबळे, बाबाशेठ मिसाळ, भारतीय जनता पार्टीचे पुण्याचे अध्यक्ष धीरज घाटे आणि उपस्थित सर्व कार्यकर्ते बंधू भगिनींनो, आज पुण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक हा सगळा सोहळा किंवा क्षण आहे. पुणे शहरातील गेले अनेक वर्ष सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करणारे 5 लोकप्रतिनिधी जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं काम करत होते, ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा इथं प्रवेश झाला. मी सर्वप्रथम त्यांचं मनापासून पाचही जणांचं स्वागत करतो. आमचा विशाल भाऊ असेल, बाळा भाऊ असेल, पल्लवीताई आहे, प्राचीताई आहे, संगीताताई 5 मिनिटात या ठिकाणी पोहोचताय.
खरं तर आता ज्यावेळेला विशाल आणि बाळाभाऊ बोलत होते, त्यांनी पक्षामध्ये येण्याचं नेमकं कारण काय हे आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलं. मुळातच शिवसेनेच्या माध्यमातून काम करणारे हे सगळे शिवसैनिक अगदी शाखा गट प्रमुखापासून शाखा प्रमुखापासून इथपर्यंतचा त्यांचा हा सगळा जवळजवळ 20-25 वर्षाचा राजकीय प्रवास आम्ही जवळचे मित्र असल्याने मी अगदी जवळनं पाहिला. आणि गेले 2-3 वर्ष त्यांच्या मनामध्ये ही निश्चितपणे खदखद होती की ज्या वेळेला 14 ते 19च्या काळामध्ये या राज्यामध्ये आपलं युतीचं सरकार होतं, माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली 5 वर्ष या राज्यातल्या सरकारनं खूप चांगलं काम केलं आणि म्हणून 2019ला पुन्हा एकदा या राज्यातल्या जनतेने युतीला आपल्या युतीला जनतेने कौल दिला आणि स्पष्ट बहुमत दिलं. परंतु हिंदुत्वाची साथ सोडत काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सोबत जाऊन बसण्यासाठी तत्कालीन शिवसेनेच्या नेत्यांनी हिंदुत्व सोडलं, हिंदुत्वाचे विचार सोडले आणि सरकार मुख्यमंत्री व्हायचं म्हणून या राज्यातल्या जनतेने दिलेला जनादेश हा डावलला, त्याचा अपमान केला. परंतु मित्रांनो, त्यानंतर हा सर्वसामान्य शिवसैनिक जो होता, जो हिंदुत्वाशी जोडलेला होता, ज्याला हिंदुत्व हेच शिवसेना, शिवसेना म्हणजेच हिंदुत्व, बाळासाहेबांची शिवसेना ही हिंदुत्वाशिवाय असूच शकत नाही, ही मनात भावना असलेले या राज्यातले हजारो शिवसैनिक अस्वस्थ होते. त्याचा पहिला परिणाम आपण पाहिला माननीय शिंदे साहेबांच्या रूपानं आणि त्यानंतर सातत्यानं मनामध्ये हिंदुत्व जपत समाजकारण आणि राजकारण करणारी या राज्यातली अनेक तरुण मंडळी, अनेक नेते हे पक्षातनं बाहेर पडले, भारतीय जनता पार्टीत मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाले आणि आज हाच विचार मनामध्ये ठेवून आमचा विशाल धनवडे असतील, बाळा ओसवाल असतील, आमच्या सगळ्या ताई असतील, प्राचीताई आहे, पल्लवीताई आहे, संगीताताई आहे, हा विचार कुठेतरी आज त्यांच्याही मनामध्ये इतके वर्ष त्यांना सतावत होता आणि त्याचा परिणाम म्हणून आज त्यांनी माननीय मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत, राज्यामध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा निर्णय घेतला. मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. मी त्यांना एवढंच सांगतो, आमचे नेते इथं बसलेत, मी आमच्या प्रदेशाध्यक्ष आणि आमच्या सगळ्या नेत्यांच्या वतीने त्यांना एवढाच विश्वास देईन की तुम्ही योग्य ठिकाणी आलात. जिथे एका विचारानं आपण एकत्र काम करत होतो, थोडं दुरावलं जरी गेलो होतो, पण आता पुन्हा एकदा आपण एकत्र जिथं आलो तो मूळ विचार आपला तोच आहे. आणि म्हणून तुमच्या मनाला कधीही भविष्यामध्ये तुमच्या मनात असा विचार येणार नाही.
नगरसेविका संगीताताई ठोसर यांचंही या ठिकाणी आगमन झाले. ताई, आपलंही स्वागत आहे. मी माननीय प्रदेशाध्यक्षांना बावनकुळे साहेबांना विनंती करतो की ताईंचा सुद्धा आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून घ्यावा. अमोल रासकर, आपल्याला विनंती आहे. युवा सेना विभाग प्रमुख शुभम दुकाने, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पक्षाचा. शिवसेना विभाग प्रमुख हरी राठोड यांचाही भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश होतोय. आज प्रवेश केलेल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी एवढंच आश्वासित करेन की इतकी वर्ष आपण एका हिंदुत्ववादी विचाराच्या संघटनेमध्ये काम केलं, आनंदानं काम केलं, अभिमानानं काम केलं. आज भारतीय जनता पार्टीमध्ये आपण आल्यानंतर मी आपल्याला विश्वास देतो की ज्या पद्धतीनं मान सन्मान आपला आपल्या पक्षामध्ये होता तोच मान सन्मान आपल्याला भारतीय जनता पार्टीमध्ये मिळणार, हा विश्वास मी आपल्याला या निमित्तानं देतो. शेवटी आपण एक आहोत आणि आता तर प्रत्यक्षामध्ये एकत्र येऊन पुढच्या काळामध्ये काम करायचं आहे. संघटनेमध्ये काम केलेला अनुभव आपला सगळ्यांचा मोठा आहे. लोकप्रतिनिधी म्हणून आपण संघटनेमध्ये या ठिकाणी महापालिकेमध्ये काम केले. आमचे ओसवाल 4 वेळा निवडून आले, धनवडे 2 वेळा निवडून आले, आमच्या संगीताताई 2 वेळा निवडून आल्या, जावळेताई, या सगळ्यांचा महानगरपालिकेतल्या लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा चांगला अनुभव आहे. लोकमान्यता असलेले हे सगळे नेते आज भारतीय जनता पार्टीमध्ये आपण येत आहे. मी तेच सांगतो की आमच्या सगळ्या नेत्यांच्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये भविष्य काळामध्ये आपल्याला कधीही हा विचार मनाला आपल्या स्पर्श करणार नाही की त्यावेळेला आम्ही भारतीय जनता पार्टीत आलो चूक केली की काही, असा कुठलाही विचार आपल्या मनामध्ये येणार नाही. त्यामुळे त्याच पद्धतीची आपल्याला या ठिकाणी आपलं स्वागत करताना तीच सन्मानाची वागणूक आणि तेच एक परिवाराचं प्रेम आपल्याला पुढच्या काळात मिळेल एवढा विश्वास या निमित्ताने देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांना विनंती करतो की आपण उपस्थितांना संबोधित करावं.
पुण्यामधल्या सर्वांनी दखल घ्यावी अशा भूकंपाच्या कार्यक्रमाला उपस्थित राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे, व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्राच्या संघटन पर्वाचे राज्याचे संयोजक आणि माजी मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण, पुण्याचे खासदार आणि देशाचे राज्यमंत्री माननीय ज्यांनी हा प्रवेश होण्यामध्ये फार मोठी भूमिका बजावली आहे असे माननीय नामदार मुरलीधरअण्णा मोहोळ, व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे पुण्याचे अध्यक्ष धीरजजी घाटे, महाराष्ट्राचे सरचिटणीस पण पुण्यामधल्या गल्ल्या गल्ल्यांमधल्या माणसांशी संवाद निर्माण करून समन्वय साधण्याचं काम करणारे असे राजेशजी पांडे, व्यासपीठावर उपस्थित बाबा मिसाळ, सुनीलजी कांबळे, आमदार अमित घोडके, सर्व मान्यवर, प्रामुख्याने ज्यांचा प्रवेश झाला असे विशालजी धनवडे, बाळा ओसवाल, बाळाभाऊ की बाळाभाऊ म्हणतात का, बाळाभाऊ ओसवाल, पल्लवी जावळे, प्राचीताई आल्हाट, विभाग प्रमुख संतोष सोनवणे, संगीताताई ठोसर. थोडा उशीर झाला आहे, यानंतर जेवणाची व्यवस्था आहे, त्यामुळे मी अजूनही दोन प्रमुख नेत्यांशी आपल्या रवींद्र चव्हाणजी आणि चंद्रशेखर बावनकुळेजी आपल्याला मार्गदर्शन करून भाषण व्हायचे आहे. म्हणजे सर्वांना मान्यवर म्हणतो, एखादं नाव सुटलं तर मला क्षमा करा. आणि मोठ्या संख्येने उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचे सर्व नेते कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, मी अतिशय विचारपूर्वक भूकंप हा शब्द वापरला. बहुधा यांच्या येण्यानंतर फार काही शिल्लक उरले असं मला वाटत नाही आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी मूळ स्ट्रॉंग आहे. स्वतःच्या ताकदीवर भारतीय जनता पार्टीने 2017ला पुणे महानगरपालिकेची सत्ता एक हाती जिंकली. बरोबर सहयोगी पक्ष त्यावेळेला होते ते होतेच, पण वन वे 2017ला जिंकली, त्यामुळे मजबूत भारतीय जनता पार्टी आहेच. पण ह्या सगळ्यांच्या येण्याने पार्टी अजून मजबूत झाली. मी फक्त नव्याने आलेले आणि जुने असलेले या दोघांना एक एक वाक्याची विनंती करून माझं बोलणं संपेल. मी ग्रामीण माणूस आहे, त्यामुळे ग्रामीण उदाहरणांवर बोलतो की घरामध्ये जेव्हा नवी सून येते त्यावेळेला नव्या सुनेची पण जबाबदारी असते की ह्या घराच्या परंपरा समजून घेणं, आणि जुन्यांची पण जबाबदारी असते की अरे भाऊ नवीन आली आहे ती, हळूहळू कळेल ना तिला. आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनाही असं म्हणतो की ह्या सगळ्यांना सामावून घ्यायचं आहे. अण्णांनी खात्री दिलीच आहे की यांना खूप सन्मान दिला जाईल.
परंतु नवीन आलेल्याने सुद्धा इथल्या काही परंपरा आहेत, खूप मेहनतीने हा पक्ष अनेकांच्या घामातून हा पक्ष उभा राहिला आहे, तर त्यांनी पण त्या सगळ्या समजून घ्याव्या. आपल्या सगळ्यांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खूप चांगलं राजकीय करिअर मिळावं. आगामी काळ राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांना इलेक्टॉरल म्हणजे निवडणुकीचं मोठं भविष्य आहे. 2029ला सगळ्या विधानसभा मतदारसंघांची पुनर्रचना होणार आहे. येत्या महानगरपालिकेमध्ये महानगरपालिकेत लोकसंख्या वाढल्यामुळे नगरसेवक वाढणार आहेत, प्रभाग बदलणार आहेत, प्रभाग वाढणार आहेत. एक मोठा स्कोप इलेक्टॉरल पॉलिटिक्ससाठी सुद्धा संघटनात्मक कामाच्या बरोबरीने निर्माण झाला. आणि बऱ्याच वेळेला काय असतं की जागाच कमी असतात, मग ऍडजस्ट कोणाला करायला करायचं, जागाच वाढतात. आणि त्यामुळे ह्या सगळ्यांना आगामी काळामध्ये चांगलं राजकीय भविष्य लाभावं यासाठी शुभेच्छा देतो आणि मीच रवींद्रजींना विनंती करतो की आपण सगळ्यांना मार्गदर्शन करावं.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण घोषणा द्यायची आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा. खरं तर माझ्या अगोदर बाळाभाऊ असतील, त्याचबरोबर विशालजी असतील, त्यांनी या पक्षामध्ये येण्याची त्यांची असणारी भूमिका ही अतिशय स्पष्टपणे मांडली. त्यामुळे फक्त मी एवढंच आपणा सर्वांना आश्वासित करतो की हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांचा सन्मान करणारा पक्ष आहे आणि त्यामुळे अशी अनेक उदाहरणं या व्यासपीठावरती सुद्धा आहेत की जी आज या पदांपर्यंत पोहोचली आहे ती कार्यकर्ता म्हणूनच पोहोचलेली आहे. त्यामुळे तुमच्यासारख्या प्रत्येक कार्यकर्त्यांचा या ठिकाणी नक्की सन्मान होईल. तुम्ही आणि आम्ही सर्वजण एक राष्ट्रीय विचाराने प्रेरित असणाऱ्या एका परिवारामध्ये आलो आहोत, याचं समाधान हे तुम्हाला आज तुम्ही या पक्षप्रवेशात केल्यानंतर नक्की लाभेल याची मी तुम्हाला खात्री देतो. पुन्हा एकदा आपण सर्व ज्यांनी आज प्रवेश केला त्या सर्वांना खूप खूप त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचबरोबर राहुल बोडके, अजिंक्य पांगारे आणि निलेश राऊत याही पदाधिकाऱ्यांचं आज
नावं घेऊन टाका. नाही, एक काम करा,
हा, आता नावं घ्या,
पक्षप्रवेश होतोय. त्यांचे
नाव घे, बसून जा.
यांचं बोलणं झाल्यानंतर प्रवेश करू.
मग काय नाव.
आदरणीय प्रदेशाध्यक्ष साहेबांचं बोलणं झाल्यानंतर उर्वरित काही मंडळींचे आपण प्रवेश करणार आहोत. मी बावनकुळे साहेबांना विनंती करतो की आपण उपस्थितांना संबोधित करावं.
पक्षप्रवेशाला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते, राज्याचे पूर्व अध्यक्ष आणि मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील साहेब, संघटन पर्व 2024चे प्रभारी माजी मंत्री रवींद्र चव्हाणजी, आपल्या मोदी सरकारमध्ये कमी काळात लोकप्रिय झालेले केंद्रातले राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळजी, आपल्या पक्षाचे पुण्याचे अध्यक्ष धीरज घाटेजी, आपल्या पक्षाचे राज्याचे महासचिव राजेश पांडेजी, बाबा मिसाळजी, आमदार सुनील कांबळेजी, आमदार नरेंद्र मेहताजी, आमदार अमित गोरखेजी, या ठिकाणी उबाठा शिवसेनामधून हजारो समर्थकासहित ज्यांनी पक्षप्रवेश केला असे श्री विशाल धनवडेजी, श्री बाळा ओसवालजी, सौ संगीता ठोसरजी, सौ प्राचीताई आल्हाटजी, सौ पल्लवी जावळेजी, संतोषजी सोनवणे, शुभम दुगाने, श्री राठोड, अमोल रासकर आणि अनेक मान्यवरांचे पक्षप्रवेश आता होणार आहे. खरं तर पक्षाचं संघटन पर्व सुरू आहे आणि संघटन पर्वामध्ये आपण 1.5 कोटी सदस्य संख्या असलेला पक्ष हा या ठिकाणी नोंदणी करतो आहे. आणि अशा वेळी माननीय मुरली अण्णा मोहोळजी यांच्या पुढाकाराने चंद्रकांत दादा आणि धीरज घाटेजी आमच्या पुण्याच्या संपूर्ण टीमने हा जो राज्याला शोभेसा असा पक्षप्रवेश केला, कारण यापूर्वीच्या सर्व नेतृत्वाने मांडला आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये हिंदुत्ववादी विचारांना मागच्या 2.5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने विचाराची तडजोड करण्यात आली, आपल्याला 1000 उदाहरण देता येईल की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जे शिवसेना आहे त्यामध्ये तर जेव्हा जेव्हा हिंदुत्वाचा विचार आला तेव्हा तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या, म्हणजे शरद पवार साहेब असतील किंवा काँग्रेस असेल, यांच्या विचारासोबत उद्धव ठाकरे गेले. या महाराष्ट्राला कधी नव्हे असा हिंदुत्ववादी विचाराची तडजोड झाली.
सत्तेकरता हिंदुत्वाचे विचार सोडण्यात आले आणि त्यामुळं आपण याही घटना बघितल्या की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या लोकसभेच्या खासदार जे निवडून आलेत त्या लोकसभेच्या खासदारांच्या निवडणुकीच्या विजय रॅलीमध्ये पाकिस्तानचे ध्वज फडकण्यात आले आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचा वारंवार अपमान झाला. अशा अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये आपल्याला मागच्या 2.5 वर्षात पाहायला मिळाल्या आणि म्हणून अशा हिंदुत्ववादी विचाराने लहानपणापासूनच तयार झालेले कार्यकर्ते विचलित झाले आणि त्याचा परिणाम असा आहे की आज उद्धव बाळासाहेब ठाकरे जी शिवसेना आहे या पक्षाला सोडून मूळ हिंदुत्ववादी विचाराच्या भारतीय जनता पार्टीच्या भूमिकेला स्वीकारून आज या ठिकाणी हे पक्षप्रवेश झाले आहे. मला अभिमान आहे ज्या पद्धतीने विशाल धनवडे आणि बाळा ओसवाल बोलले की आम्ही एका विचाराचे आहोत आणि हिंदुत्वाच्या विचाराकरता आमची बांधिलकी आहे आणि म्हणून आम्ही हा पक्षप्रवेश करतो आहे. मला त्यांच्या याच्याकरता अभिनंदन करायचं आहे की जेव्हा मला देवेंद्र यांचा फोन आला, माननीय मुख्यमंत्री महोदयाचा, त्यांनी मला हे सांगितलं की त्यांना शुभेच्छा त्यांनी दिल्याच आहे, त्यांची भेटही त्यांची झाली आहे, पण त्यांनी मला सांगितलं की हे अत्यंत चांगले कार्यकर्ते आहेत आणि कार्यकर्ता म्हणून विचाराशी जुळलेले आहेत, आपल्या संघटनेला सोबतचं काम ते करतील आणि कुठल्याही स्वार्थाने आज त्यांनी कुठलाही पदाधिकार, कुठल्याही नगरसेवकाच्या तिकिटा वगैरे काही न मागता या ठिकाणी पक्षप्रवेश केले. आपल्या मोदींच्या नेतृत्वातला भारत, मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे, देवेंद्रजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आहे आणि मग आज जो पक्षप्रवेश होतो आहे तो विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता, देवेंद्रजींच्या विकासाच्या विजनला साथ देण्याकरता, उद्याच्या पुणे शहराच्या विकासामध्ये महाराष्ट्र सरकारचा, दिल्ली सरकारचा, केंद्र सरकारचा, डबल इंजिन सरकारचा महत्त्वाचा रोल असणार आहे. आणि मुरली अण्णासारखा एक युवा राज्यमंत्री आज अमितभाईसोबत, मोदीसोबत काम करताय. एक पुणे शहराचं मोठ्या प्रमाणावर डेव्हलपमेंट आपल्या या पक्षप्रवेशामध्ये दडलेलं आहे आणि त्यामुळं चंद्रकांत दादांनी सांगितल्याप्रमाणे आणि रवींद्र चव्हाणजींनी सांगितल्याप्रमाणे मी एवढंच सांगेल, हा पक्षप्रवेश अत्यंत महत्त्वाचा आहे. यातनं संघटन पर्वाची दिशा ठरते आहे.
मी आपल्या सर्व पक्षप्रवेश झालेल्या पदाधिकाऱ्यांना, नगरसेवकांना 12 तारखेच्या अधिवेशनामध्ये आपण सर्वांनी यावं असं निमंत्रण देईलच, पण आज माझी अशीच विनंती आहे की आपण इथनं गेल्यावर आपल्या ज्या नवीन टीमने किमान या 12 तारखेपर्यंत 1-1 हजार नवीन सदस्यांची, प्राथमिक सदस्यांची नोंदणी आहे ती आपापल्या नगरसेवकांनी, जसे पाचही नगरसेवक विशाल आहेत, बाकी सर्वच आहेत, त्यांनी आपापल्या भागात उद्यापासनं घरोघरी जाऊन भारतीय जनता पार्टीकरता प्राथमिक सदस्याची नोंदणी करून घ्यावी आणि 12 तारखेच्या अधिवेशनामध्ये आपण त्या ठिकाणी सर्वांनी आपल्या या अधिवेशनामध्ये आपण सर्वांनी राहावं. आपल्या केंद्रीय नेतृत्वाची आपली ओळख होईलच. जसं मुरली अण्णांनी सांगितलं, चंद्रकांत दादांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीमध्ये आपण आल्यानंतर कुठल्याही पद्धतीने आपल्या पक्षामध्ये पूर्ण खुली छूट आहे. आपल्याला जेवढं उडता येईल तेवढं उडायची या ठिकाणी मुभा आहे. आणि दादांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या संघटनेच्या जुन्या कार्यकर्त्याला नवीन कार्यकर्त्याला सोबत घेऊन आपल्या संघटनेचा जो आत्मा आहे की आपण खऱ्या अर्थाने सर्वांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका आणि जुन्या नवीन कार्यकर्त्यांना ओळखून त्या ठिकाणी पुढे नेण्याची, संघटना नेण्याची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची राहणार आहे. मी पाचही नगरसेवकाचं, त्यांच्यासोबत आलेल्या हजारो कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आश्वस्त करतो की आपला पक्षप्रवेश हा आपल्याला तर उंची देईलच, पण समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता ज्या केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजना आहे त्या योजनाच्या माध्यमातून समाजाचंही त्या ठिकाणी उन्नती करण्याकरता आपला पक्षप्रवेश हा पक्षाकरता महत्त्वाचा आहे. मला आशा आहे की आपले जे आता पाचही नगरसेवक आहे आणि आपले प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी पक्षात आले आहे त्यांनी आपल्या डबल इंजिन सरकारच्या योजना समाजापर्यंत पोहोचवाव्या, जनतेला जोडावं आणि पुणे शहराच्या डेव्हलपमेंटमध्ये आपण सर्वांनी साथ द्यावी. देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र मजबूत करूया आणि संघटन पर्वामध्ये माननीय रवींद्र चव्हाणजी बसले आहेत, संघटन पर्वामध्ये सुद्धा आपला सर्वांचा महत्त्वाचा रोल आपण सर्वांनी करावा एवढीच विनंती करतो. आपल्याला पक्षातर्फे खूप खूप शुभेच्छा येतो. आजपासून आपण भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणून त्या भागात अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि त्या ठिकाणी तर पुणे आता तर आमच्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे की दादा आहेत, मुरली आहे, इतकी मोठी पॉवर सेंटर आहे पुणे, माधुरीताई मिसाळ आहेत आणि आपले एवढे आमदार आहेत. एक सुंदर समन्वय सर्वांचा आहे. म्हणजे कुणाला दृष्ट लागू नये असे पुणे शहराची संघटना आहे आणि आपलं त्या ठिकाणी काम आहे. मी सर्वांचंच मनापासून अभिनंदन करतो आणि हा पक्षप्रवेश झाला असं जाहीर करतो. खूप खूप धन्यवाद.
काही राहिलेले नावं त्यांना माहिती, ते घेतील नावं एक एक.
टेल्कोचे कामगार नेते रितेशजी पिसाळ, राजेश राऊत, निरंजन कांबळे, ज्योती पंडित, अक्षय काळे, व्यंकटेश पवार, किशोर लगड.
ਮਾਰਦੀਆਂ ਉੱਡੀਆਂ ਨੇ ਚੰਨਾ ਗੱਲਾਂ ਪਿਆਰ ਦੀਆਂ। ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਤੂੰ ਕਿਤੇ ਕਿਹਦੇ ਨਾਲ ਹੁੰਨਾ ਆ, ਵੇਖੀਆਂ ਮੈਂ ਫੋਟੋਆਂ ਵਿਕਾਰ ਦੀਆਂ। ਮੈਨੂੰ ਡਰ ਜਿਹਾ ਲੱਗਦਾ ਏ, ਦਿਲ ਟੁੱਟ ਨਾ ਜਾਏ ਵਿਚਾਰਾ। ਤੇਰੇ ਯਾਰ ਬਥੇਰੇ ਨੇ, ਮੇਰਾ ਤੂੰ ਹੀ ਹੈ ਬਸ ਯਾਰਾ। ਮੈਨੂੰ ਡਰ ਜਿਹਾ ਲੱਗਦਾ ਏ, ਦਿਲ ਟੁੱਟ ਨਾ ਜਾਏ ਵਿਚਾਰਾ।